नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुमनबाई पाटील आहे. मी ब्याण्णव वर्षांची आहे आणि हो, तुम्ही बरोबर ऐकलंत. ब्याण्णव वर्षांच्या वयातही मी दररोज सकाळी उठून कोणत्याही आधाराशिवाय लांब फिरायला निघते. शेजारी पाजारीचे लोक मला पाहून आश्चर्यचकित होतात आणि विचारतात, ताई, या वयात इतकी चपळाई आणि ताजेतवानेपणा कुठून आणता? खरे सांगायचे तर हे सर्व रात्रंदिवस घडले नाही. अनेक वर्षांपूर्वी मीही तशाच अडचणींमधून जात होते, ज्या कदाचित आजकाल तुमच्यातील अनेकजण अनुभवत असाल. पोट वाढणे, शरीर जड होणे आणि नेहमी थकवा जाणवणे. तुम्हालाही वाटते का की पूर्वीची चपळाई आणि फुर्ती आता कुठेतरी हरवली आहे? जर तुम्हालाही तुमचे वजन कमी करून अधिक निरोगी आणि सक्रिय जीवन जगायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून सांगा आणि त्याचबरोबर तुमच्या शहराचे नावही नक्की सांगा. कधी असं होतं का की थोडीशी अंतर चालल्यावर श्वास चढतो किंवा जिना चढताना गुडघ्यांत तीव्र वेदना होऊ लागतात? डॉक्टरही वारंवार एकच सांगत राहतात, वजन कमी करा, वजन कमी करा. मीही हे सर्व सहन केलं आहे मित्रांनो. पण एक दिवस मला जाणीव झाली की आता जर सावध झालो नाही तर उरलेले आयुष्य फक्त औषधांवर आणि वेदनांवरच अवलंबून राहील. त्या क्षणी मी निर्णय घेतला की कितीही वेळ लागला तरी मला माझे शरीर हलके आणि मजबूत बनवायचे आहे. आणि ऐका, वय वाढत्या वर्षांमध्ये वजन कमी करणे केवळ शक्यच नाही तर अत्यंत आवश्यकही आहे. कारण जेव्हा पोट वाढते आणि वजन जास्त होते तेव्हा फक्त कपडे घट्ट होत नाहीत तर मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयाशी संबंधित समस्याही त्याच्याबरोबर चिकटून राहतात. पण आनंदाची बातमी अशी की यासाठी आपल्याला जिममध्ये तासनतास घाम गाळावा लागत नाही किंवा उपाशी राहून स्वतःला शिक्षा द्यावी लागत नाही. फक्त काही साधे, सुरक्षित आणि घरगुती मार्ग अवलंबायचे असतात जे मी स्वतः आजमावले आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला माझी ही कथा आणि टिप्स रंजक वाटत असतील तर आता चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी असे उपयुक्त रहस्य माहिती होतील. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता येथे मी तुम्हाला माझे पहिले रहस्य सांगते. मी माझ्या जेवणाच्या वेळेत मोठा बदल केला. हो, काय खात आहोत हे तर महत्त्वाचे आहेच, पण कधी खात आहोत हेही तितकेच महत्त्वाचे आहे. पूर्वीच्या सवयी माझ्याही तशाच होत्या. दिवसभरात कधीही काहीही खाऊन टाकणे. पण जसजसे वय वाढले, मला कळले की आपली पचनक्रिया पूर्वीसारखी जलद राहत नाही. जर रात्री उशिरा जड जेवण केले तर ते अन्न पोटात अडकून सकाळपर्यंत जडपणा निर्माण करत राहते. म्हणून मी एक कठोर नियम बनवला. संध्याकाळचे जेवण सूर्य मावळल्यानंतर जास्त उशिरा नाही. संध्याकाळी सकाळचे सहा वाजून तीस मिनिटे किंवा सकाळचे सात पर्यंत संपवा आणि त्यानंतर फक्त हलकी हर्बल चहा किंवा गरम दूध.
सुरुवातीला हे कठीण वाटले, कारण सवय बदलणे सोपे नसते. पण काही आठवड्यांतच मला फरक जाणवू लागला. झोप खोल येऊ लागली, पोट सकाळी हलके राहू लागले आणि दिवसाची सुरुवात आळशीपणाशिवाय होऊ लागली. हा छोटासा बदल माझ्यासाठी जादूचा करामत सारखा ठरला. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, थोडे थोडके चालणे, पण नियमितपणे. तरुणपणी तर आपण जलद धावू शकतो, लांब लांब फिरायला जाऊ शकतो, पण साठ वर्षांनंतर शरीरावर जास्त ताण टाकणे धोकादायक ठरू शकते. मी माझ्यासाठी एक सोपा मार्ग निवडला. सकाळी आणि संध्याकाळी फक्त दहा ते पंधरा मिनिटांची संथ गतीने फिरणे. ना घाई ना जबरदस्ती. तुम्ही विश्वास ठेवा, ही छोटीशी दिनचर्या माझ्या आयुष्यात चमत्कारासारखी ठरली. सुरुवातीला तर श्वास फुलायचा, पायांत हलकी थकवा यायची, पण जसजसे शरीर याची सवय होत गेले तसतसे माझ्या चालीत मजबूती आणि आत्मविश्वास वाढत गेला. आता तर ही माझ्या दिनचर्याचा सर्वात मजेदार भाग बनली आहे. फिरण्याच्या वेळी शेजाऱ्यांशी बोलणे, मुलांना खेळताना पाहणे, ताज्या हवेत श्वास घेणे हे सर्व मला नव्या ऊर्जेने भरून टाकते आणि मी स्वतःला पुन्हा तरुण वाटते. मित्रांनो, जर या टिप्स तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर आणखी किंवा जास्त अशा सल्ले जाणून घ्यायचे असतील तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला आणखी चांगला कंटेंट बनवण्याची प्रेरणा मिळते. तिसरे रहस्य जे मी अवलंबले ते आहे पाणी पिण्याची योग्य सवय विकसित करणे. आता तुम्ही म्हणाल यात काय नवे आहे, पण सत्य असे आहे की वय वाढल्याबरोबर आपल्याला तहान जाणवणे कमी होते. शरीराला पाण्याची गरज असते पण आपल्याला जाणवत नाही. परिणामी चयापचय संथ होतो, पोट जड राहते आणि वजन कमी होण्यात अडचण येते. मी एक साधा उपाय काढला. माझ्या टेबल किंवा खुर्चीजवळ नेहमी एक तांब्याचा ग्लास किंवा बाटली पाण्याने भरलेली ठेवते. प्रत्येक तास किंवा दीड तासाने एक ग्लास पाणी पिते, तहान लागली तरी किंवा न लागली तरी. यामुळे केवळ पचन सुरळीत राहते असे नाही तर भूकही नियंत्रित राहते. जेव्हा शरीर चांगले हायड्रेटेड असते तेव्हा अनावश्यक स्नॅकिंगची इच्छा आपोआप कमी होते. ही सवय इतकी साधी आहे की कोणीही ती सहज अवलंबू शकतो आणि त्याचा परिणाम तुम्हाला लवकरच दिसेल. या तीन बदलांनी माझे आयुष्य पूर्णपणे बदलले. वजन हळूहळू कमी होऊ लागले आणि सर्वोत्तम गोष्ट अशी की मी स्वतःला अधिक हलके, सक्रिय आणि आनंदी अनुभवू लागले. जेव्हा शरीराचा भार कमी होतो तेव्हा मनाचा भारही आपोआप कमी होतो. आणि लक्षात ठेवा, मी कोणती व्यावसायिक डॉक्टर नाही ना मी कोणत्या महागड्या औषधा किंवा सप्लिमेंट्सचा आधार घेतला. फक्त दैनंदिन सवयींत छोटे छोटे सुधार केले. वय पन्नास असो, सत्तर असो किंवा नव्वद, स्वतःच्या शरीराला चांगले बनवणे नेहमी शक्य आहे. हाच संदेश मी आज तुम्हाला द्यायचा आहे की योग्य मार्गांनी वजन कमी करणे केवळ सोपेच नाही तर पूर्णपणे सुरक्षितही आहे. आता जर तुम्हाला माझ्या या प्रवासाने प्रेरणा मिळत असेल तर आत्ता सबस्क्राईब बटन दाबा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणती टिप आजमावणार आहात.
यामुळे आम्हाला कळेल की आमचा कंटेंट तुमच्यापर्यंत योग्य पोहोचला आहे की नाही. पण मित्रांनो, माझी ही कथा येथेच संपत नाही. वजन कमी करण्यासाठी आणि आरोग्य टिकवण्यासाठी मी आणखी अनेक सोपे मार्ग अवलंबले, ज्यांचा परिणाम आजही माझ्या आयुष्यात स्पष्ट दिसतो. एकदा माझ्या डॉक्टरांनी सांगितले, सुमनबाई, या वयात जास्त कॅलरीची गरज नसते, पण पोषक तत्वांची गरज पूर्वीपेक्षा अधिक वाढते. त्या दिवसापासून मी माझी थाली संतुलित बनवायला सुरुवात केली. पूर्वी मी विचार करायचे की पोळी, भात किंवा ब्रेडने पोट भरते. पण हळूहळू मी भाज्या, डाळी, सलाड आणि फळांना प्रमुख स्थान द्यायला शिकले. आता माझी थाली रंगीत असते. हिरव्या पालेभाज्या, पिवळ्या डाळी, लाल फळे, भाज्या आणि कधीकधी थोडे नट्स. तुम्ही स्वतः पहा, जर थालीचा निम्मा भाग भाज्या आणि सलाडने भरला तर उरलेल्या भागात कार्ब्सची मात्रा आपोआप कमी होते. ना भूक लागते ना पोट जड होते. हा कोणता मोठा बदल नाही, फक्त थाली मांडताना थोडे लक्ष द्यायचे. माझ्या अनुभवाने सांगते तर यामुळे केवळ वजन कमी होत नाही, तर त्वचेवर चमक येते, ऊर्जा वाढते आणि एकूण आरोग्य चांगले होते. याशिवाय मी चांगली आणि पुरेशी झोपला प्राधान्य दिले. या वयात लोक अनेकदा विचार करतात की झोप फक्त मुलांसाठी किंवा तरुणांसाठी आहे, पण वास्तविक चांगली झोप प्रत्येक वयात आवश्यक आहे. पूर्वी मी रात्री उशिरापर्यंत पुस्तके वाचत राहायचे किंवा टीव्हीवर बातम्या पाहत राहायचे आणि सकाळी थकव्याने भरलेली उठायचे. पण नंतर मला समजले की अपुरी झोपेमुळे शरीराचा तोल बिघडतो, भूक वाढते आणि आपण अंजाने जास्त खाऊन टाकतो. म्हणून मी एक दिनचर्या बनवली. संध्याकाळची फिरणे केल्यानंतर हलके गरम दूध पिऊन अंथरुणावर जाणे, खोलीच्या लाईट्स कमी करणे आणि मोबाईल किंवा टीव्हीपासून दूर राहणे. परिणाम, झोप खोल आणि आरामदायक येऊ लागली. जेव्हा झोप पूर्ण होते तेव्हा शरीर स्वतःला दुरुस्त करतो आणि वजन नियंत्रणात राहते. झोप वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत एक मोफत आणि सर्वात प्रभावी औषधासारखी काम करते. मित्रांनो, जर हे मार्ग अवलंबण्यासारखे वाटत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही फायदा होईल. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तणाव नियंत्रित करणे. तुम्हाला माहितीच असेल की जेव्हा मन उदास किंवा व्याकुळ असते तेव्हा एकतर आपण जास्त खातो किंवा जेवणाकडे तोंड फिरवतो. दोन्ही आरोग्यासाठी हानिकारक आहेत. माझ्या आयुष्यातही अनेक आव्हाने आली. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, आरोग्याच्या समस्या आणि कधीकधी एकटेपणा, पण मी स्वतःला सांभाळण्यासाठी छोटे छोटे मार्ग शोधले. मला संगीत ऐकण्याची आवड आहे, तर दर सकाळी अर्धा तास भजन किंवा शांत मनाचे संगीत ऐकते. कधी ध्यान करते, कधी खोल श्वास घेऊन मन शांत करते. यामुळे तणाव कमी होतो आणि खाण्याच्या सवयी संतुलित राहतात. संतुलित मन वजन कमी करण्यात सर्वात मोठा मदतनीस ठरते. आता तुम्ही विचार करत असाल की या सर्व गोष्टी किती साध्या वाटतात.
पण त्या खरंच काम करतात का? मी तुम्हाला माझेच उदाहरण देते. जेव्हा मी थाली पौष्टिक बनवली, झोपला महत्त्व दिले आणि तणावाशी लढण्याचे मार्ग अवलंबले, तेव्हा माझे वजन सतत कमी होऊ लागले. मी कधी उपवास किंवा औषधांचा आधार घेतला नाही. सर्व काही नैसर्गिक आणि दिनचर्येने घडले. हा प्रवास संथ होता, आठवडे आणि महिन्यांचा, पण प्रत्येक पाऊल मला पुढे घेऊन जात राहिले. आज जेव्हा लोक माझे वय ऐकून आश्चर्यचकित होतात, तेव्हा मी हसून सांगते की हे त्या छोट्या निर्णयांचे फळ आहे जे मी साठ वर्षांनंतर घेतले. लक्षात ठेवा, वय कोणतीही अडथळा नाही. आपल्याकडे नेहमी स्वतःला बदलण्याची संधी असते. हे मार्ग कोणत्या महागड्या प्रोग्राम किंवा जिम मेंबरशिपमधून येत नाहीत, फक्त धैर्य आणि सातत्याची गरज आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देत असेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची मत शेअर करा. यामुळे आम्हाला आणखी चांगले होण्यास मदत होते. पण मित्रांनो, अजून काही टिप्स बाकी आहेत ज्याशिवाय माझ्या कथा अपूर्ण राहतील. सर्वप्रथम दैनंदिन सवयींत थोडीशी हालचाल समाविष्ट करणे. म्हणजे काय? आपल्या दैनिक जीवनात अनेक अशा सवयी येतात ज्या आपल्याला आळशी बनवतात. जसे नेहमी सोफ्यावर बसून राहणे, जवळची वस्तू घेण्यासाठीही कोणाला हाक मारणे किंवा लिफ्टचा वापर करणे. मी ठरवले की जिथे शक्य असेल तिथे मी स्वतः सक्रिय राहीन. घराच्या जिन्याने चढणे उतरणे, बागेत रोपांची काळजी घेणे किंवा कधीकधी स्वतः साफसफाई करणे हे सर्व माझ्यासाठी नैसर्गिक व्यायाम बनले. यामुळे केवळ कॅलरी बर्न होत नाहीत तर सांधे लवचिक राहतात आणि शरीर अधिक फिट वाटते. त्यानंतर गोड आणि तळलेले अन्न मर्यादित करणे. मी खोटे बोलणार नाही, मलाही गोड पदार्थ खूप आवडतात, जसे लाडू किंवा हलवा. पूर्वी तर संधी मिळताच खूप खाऊन टाकायचे, पण नंतर कळले की या गोष्टी जितक्या चविष्ट वाटतात तितकाच नुकसान करतात, वजन वाढवतात आणि आरोग्य बिघडवतात. मी त्यांना पूर्ण सोडले नाहीत, पण मात्रा खूप कमी केली. आठवड्यात एक किंवा दोन वेळा थोडीशी मात्रा घेते आणि समाधानी होते. तळलेले पदार्थही कधीकधीच घेते आणि हळूहळू जीभही याची सवय होते आणि वजन नियंत्रणात येते. शेवटचे पण सर्वात खास मार्ग, सकारात्मक विचार आणि हसण्याला आयुष्यात स्थान देणे. ऐकायला विचित्र वाटेल, पण जेव्हा हृदय आनंदी असते तेव्हा शरीर आपोआप हलके वाटते. मी आयुष्यात अनेक कठीण गोष्टी पाहिल्या, आजार, दुःख, एकटेपणा. पण मी शिकले की उदासीने काही साध्य होत नाही. म्हणून मी हसण्याचे बहाणे शोधते. मुलांशी गप्पा मारणे, जुन्या आठवणी शेअर करणे किंवा एखादी मजेदार गोष्ट सांगणे. हसण्याने तणाव कमी होतो आणि वजन कमी करण्याची प्रक्रिया सोपी होते. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की मी इतके मार्ग सांगितले तर सर्व एकत्र अवलंबायचे का? अजिबात नाही. बदल नेहमी हळूहळू आणा, जसे मी केले. प्रथम जेवणाची वेळ सुधारली, नंतर फिरणे सुरू केले, नंतर पाण्याची सवय आणि बाकीचे सर्व क्रमाने जोडले गेले. आज ब्याण्णव वर्षांच्या वयात आधाराशिवाय फिरणे माझी सर्वात मोठी उपलब्धी आहे. जर मी करू शकते तर तुम्ही का नाही? लठ्ठपणा फक्त शारीरिक ओझे नाही, मानसिकही आहे. या छोट्या पावलांनी तुम्ही दररोज स्वतःला चांगले अनुभवाल आणि आयुष्य अधिक आनंददायी होईल.
हे आहेत माझे नऊ मार्ग. जेवण वेळेवर आणि संतुलित मात्रेत, नियमित हलकी फिरणे, पाण्याची पुरेशी मात्रा, पौष्टिक थाली, खोल झोप, तणाव व्यवस्थापन, दैनिक हालचाल, गोड तळलेले मर्यादित आणि सकारात्मकता. हे साधे वाटतात, पण परिणाम खोलवर होतात. आजच एकापासून सुरुवात करा. जर माझ्या गोष्टी चांगल्या वाटल्या तर कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणती सवय अवलंबणार आहात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आम्ही पुढेही असे प्रेरणादायी रहस्य शेअर करू शकू. माझ्या वतीने तुम्हाला ढेर सारा प्रेम आणि शुभेच्छा. वय मोजण्यापेक्षा ते जगणे चांगले. निरोगी राहा, आनंदी राहा आणि लक्षात ठेवा की आयुष्य साठ नंतरही अद्भुत असू शकते.